साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. राहुरी तालुक्यातील घोरपडवाडी परिसरामध्ये राहुरी ताहाराबाद रस्त्याच्या लगत असणाऱ्या घाटावरील जंगलामध्ये 13 डिसेंबर रोजी सकाळच्या दरम्यान सेवानिवृत्त बँक अधिकारी भाऊसाहेब ब्राह्मणे यांचा मृतदेह आढळून आलाय. त्यामुळे परिसरात प्रचंड मोठी खळबळ उडाली होती. राहुरी तालुक्यातील घोरपडवाडी घाटावरती 13 डिसेंबर रोजी सकाळी 9:30च्या सुमारास एका 67 वर्षीय अज्ञात व्यक्तीचा मृतदेह आढळून आल्यामुळे घोरपडवाडी परिसरात एकच खळबळ उडाली होती. यावेळी रस्त्यानं जाणाऱ्या काही नागरिकांनी एका व्यक्तीचा मृत अवस्थेमधील मृतदेह पाहिला. त्यावेळी त्यांनी तात्काळ राहुरी पोलीस ठाण्याशी संपर्क साधून घटनेची माहिती दिली. त्यानंतर राहुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक समाधान फडोळ यांच्यासह पोलीस कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली आणि घटनास्थळाचा पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी राहुरीमधील ग्रामीण रुग्णालयामध्ये पाठवण्यात आला. यावेळी मृतदेहाच्या जवळ एक चिठ्ठी लिहून ठेवलेली दिसून आली. माझ्या मृत्यूस कारणीभूत वर्षा विशाल ब्राह्मणे, चंद्रकांत दादा ओहोळ, भोसले वकील तसेच सुनील ब्राह्मणे हे होय, असा मजकूर त्या चिठ्ठीमध्ये लिहिलेला आहे. भाऊसाहेब कचरू ब्राह्मणे हे मयत व्यक्तीचं नाव आहे. ते राहुरी तालुक्यातील चिंचोली फाटा इथे राहत होते. 9 डिसेंबर रोजी सकाळी काही न सांगता ते घरामधनं निघून गेले होते. त्यांच्या नातेवाईकांनी 12 डिसेंबर रोजी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये हरवल्याची तक्रार दाखल देखील केली होती, परंतु आज त्यांचा मृतदेह आढळून आलाय. भाऊसाहेब ब्राह्मणे हे सेवानिवृत्त बँक अधिकारी होते. त्यांचा मृत्यू कसा झाला, त्यांनी चिठ्ठीमध्ये लिहिलेली नावं कोणाची आहेत, त्यांनी भाऊसाहेब ब्राह्मणे यांना काय त्रास दिलाय याचा तपास राहुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक समाधान फडोळ हे करतायत. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.